नमस्कार, Mi Sushama तुमचं माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर लग्नसराईचे दिवस आहेत, तर लग्नसराईसाठी आपण मुलीच्या रुखवतासाठी खूप छान छान वस्तू शोधत असतो की रुखवत छान कसा दिसेल आणि आपण कोणत्या वस्तू त्यासाठी बनवू शकतो. तर त्यासाठीच मी एक छानसं आइस्क्रीम स्टिकचं घर तुम्ही म्हणू शकता याला, आपण ते आज बनवणार आहोत. खूपच अट्रॅक्टिव्ह आणि तुमचा रुखवत नक्कीच खूपच उठून दिसेल आणि कोणालाही नक्कीच येईल हा व्हिडिओ बघितल्यानंतर. तर इतक्या सोप्या पद्धतीने मी हे घर कसं बनवायचं आहे ते सांगणार आहे. चला तर आपण सुरू करूया हे घर बनवायला. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला ह्या आइस्क्रीम स्टिक म्हणजे ह्या आईस्क्रीमच्या काड्या लागतील. तर आईस्क्रीमच्या काड्या ह्या भरपूर लागतात. चारशे चारशे ते साडेचारशे काड्यांचा वापर आपण ह्या एका घरासाठी यामध्ये करणार आहोत. तर यासाठी आपल्याला फेविकॉलचा वापर करायचा आहे. तर स्टार्टिंगला ह्या दोन काड्या तुम्ही अशा ठेवून तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे बघू शकता फेविकॉल कुठे कुठे लावायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही त्यामध्ये एक एक काडी अशी ॲड करत जायची आहे. तुम्ही व्हिडिओत बघू शकता. तर फेविकॉलचा वापर केला तरी उत्तम आहे, कारण ह्या ज्या आईस्क्रीमच्या स्टिक आहेत त्या फेविकॉलला एकदम व्यवस्थित असे चिकटतात. आपल्याला नंतर हे निघून पडेल किंवा हे तुटेल असं टेन्शन नसतं, त्या फेविकॉल हा तुम्ही निवांत वापरू शकता. तर तर तुम्ही परत बघू शकता की आपल्याला आता दुसरी स्टेप करायची आहे. त्यानंतर आपण फेविकॉल परत कुठे कुठे लावलेलं आहे हे पण तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे बघू शकता. आणि त्यानंतर आपल्याला अशाच एक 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 स्टिक ह्याच्यामध्ये ॲड करायचे. तर पहिल्यांदा दाखवलेल्या पद्धतीप्रमाणेच आपल्याला अशाच स्टिक ह्याच्यामध्ये लावत लावत आपल्याला दहा स्टिक अशा ह्याच्यामध्ये ॲड करायचे आहेत. उभ्या आणि आडव्या ज्या स्टिक आहेत ते दहा दहा असतील. तर त्यानंतर ह्या स्टिक आपल्याला अशा पद्धतीनं तयार झालेल्या दिसतील. तर असेच तयार केलेले आपल्याला दहा पीस यासाठी लागतील. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. तर असेच आपल्याला दहा पीस तयार करून घ्यायचे आहेत. तर त्यानंतर आता आपण हे पुढची प्रोसेस तयार करणार आहोत. तर पुढच्या प्रोसेससाठी आपण दोन तयार केलेले जे पीस आहेत आईस्क्रीम काढायचे, जे दहा दहाचे आपण जे एक एक पीस बनवलेले आहेत ते आता आपल्याला अशा प्रकारे जॉईन करायचे आहेत. तुम्ही व्हिडिओत बघू शकताय, तिथं आपण फेविकॉल लावूनच हे व्यवस्थित असं जॉईंट करून घ्यायचं आहे. तर सगळे जे आपल्याला दहा पीस आहेत त्याचे पाच होतील, तर ते आपण दोन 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 जॉईंट करायचे आहेत आणि अशा पद्धतीने आपले मस्त असे हे चिकटून तयार होणार आहेत. तर तुम्ही व्हिडिओत बघू शकताय. तर तयार केलेला एक पार्ट आहे तो या पद्धतीने ठेवून आपण तिथं फेविकॉल लावायचा आहे आणि फेविकॉल लावून झाल्यानंतर आपला दुसरा पार्ट घेऊन त्याच्यावरती व्यवस्थित असं चिकटवायचं आहे. चिकटून तुम्ही फक्त दोन मिनटं ठेवू शकता, लगेच ते एकदम छानसं परफेक्ट जॉईंट होऊन जातं. तर बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अशा प्रमाणे आपल्याला एकमेकावर ते ठेवायचं आहे.
तर मस्त असं ठेवून झालेलं आहे आणि ते अशा प्रकारे दिसतं, तर तुम्ही बघू शकताय. तर ते जॉईंट झाल्यानंतर हे असं दिसतं. तर हे मी सगळं असे जोडून घेतलेले आहेत, तर तुम्ही व्हिडिओत आता बघू शकत असाल. तर हे चिकटून झाल्यानंतर आपण ह्याच्या पुढची प्रोसेस करणार आहोत. तर मी खाली एक बुक घेतलेला आहे, तर त्यातले दोन भाग आपल्याला घ्यायचे आणि ते अशा पद्धतीने इथं जॉईंट करायचे. तर तुम्ही व्हिडिओत व्यवस्थित लक्ष देऊन बघू शकताय की काय केलेलं आहे ते. तर हे इथं झाल्यानंतर आपण जे राहिलेले भाग आहेत ते आपण वरच्या साईडला असे उभे करणार आहोत. आणि प्रत्येक गोष्ट चिकटवताना तुम्ही या याच्यामध्ये फेविकॉलचा बिनधास्त वापर करू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला हे सर्व चिकटवून मस्त असं तयार करून घेऊया. तर प्रत्येकाला आपण फेविकॉल लावून व्यवस्थित आता स्टिक करून घ्यायचं आहे. खालचे पार्ट आपले जॉईंट करून झाल्यानंतर आपल्याला वरती जे आपण जे तीन पार्ट आपण ठेवणार आहोत ते पण आपण एकमेकांना जॉईंट करून घ्यायचे. अशा पद्धतीने ते आपण सर्वात आधी जॉईंट करून साईडला ठेवून देऊया, जेणेकरून ते सुकतील थोडेसे. तर अशा पद्धतीने हे सर्व आपण चिकटवून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकताय, व्हिडिओत तुम्हाला दिसत असेल की हे सगळं आपण चिकटवून तयार झालेलं आहे. तर ह्या स्टिकचे सर्व पार्ट आपण चिकटवून घेतल्यानंतर हे छानसं घर असं तयार झालेलं दिसेल तुम्हाला. तर त्यानंतर आता पुढची प्रोसेस आहे की हे घर छानसं आपल्याला सजवायला हवं आणखीन जास्त अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी. तर त्यासाठी तुम्ही कशाचाही वापर करू शकता. तुम तुमच्या आवडीनुसार तुमचं डेकोरेशन एकदम छान बनवण्यासाठी तुम्ही काय काय ह्याच्यामध्ये यूज करू शकता ते तुम्ही करू शकता. तर मी याच्यामध्ये वापर केलेला आहे थर्माकॉलचे गोळे. तर मी थर्माकॉलचे गोळे या पद्धतीनं वापरून हे घर आणखीन छानसं अट्रॅक्टिव्ह बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आपलं मस्त असं हे घर तयार झालेलं आहे रुखवतावर ठेवण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता. चला तर आपण आइस्क्रीम स्टिकचा वापर करून हे मस्त असं घर तयार केलं आहे. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.